मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातील कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण gurukul shiksha यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दररोज क्रमशः अभ्यासतो आहोत. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातील यापूर्वीचे आमच्या चॅनलहून प्रसारित झालेले सर्व भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या gurukul shiksha यूट्यूब चॅनलवरील श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करा. ही प्लेलिस्ट ओपन केल्यास तुम्हाला पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सर्व कथाभाग क्रमशः ऐकता येतील. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती लिंक जरी आपण ओपन केली तरी देखील आपल्याला पहिल्यापासूनचे सर्व भाग या प्लेलिस्टमध्ये ओपन करून ऐकता येतील. चला तर मग आज श्री महाराजांच्या चरित्रामध्ये कोणता कथाभाग आपल्याला ऐकायला मिळतो, अभ्यासायला मिळतो ते पाहूयात. श्रोते हो, भाग्याचा उदय तेहे जोडी संतपाय, तेथोनिया नुठवू माथा, मरणा वाचोनी सर्वथा, असं संत संगतीचं महत्त्व आपल्या अभंगवाणीतून सांगताना संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांनी म्हणलंय. संतांची संगती ही खरोखर श्रेष्ठ आहे. आपले समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज नेहमी आपल्या निरूपणातून, आपल्या संवादातून, आपल्या पत्रव्यवहारातून संत संगतीविषयी किंवा संतांच्या महात्म्याविषयी उपदेश करत होते. महाराजांच्या बोधवचनात संतत्वाविषयी बरंच काही आपल्याला सापडतं. महाराजांची ही संतत्वाविषयी किंवा संतांविषयीची बोधवचनं सध्या आपण श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्राच्या अंतर्गत पाहतो आहोत. श्री ब्रह्मचैतन्य महाराज म्हणतात, ज्याला सत्याचं ज्ञान झालं तो सर्वज्ञ बनला. संत हे भगवंता वाचून दुसरीकडे राहिलेच नाहीत, म्हणून ते संत झाले आणि ते देवस्वरूप बनले. संतांना ओळखण्याकरता जे गुण सांगितले आहेत ते संतांची परीक्षा करण्याकरता सांगितले नसून त्यांचा त्या दृष्टीनं उपयोगही होत नाही. त्या गुणांचं आपण आचरण करावं म्हणून ते सांगितलेले आहेत. आपण पोथीमधले नुसते शब्द तेवढे वाचतो, त्यांचा अर्थ संतांच्या कृपे वाचून कळणं कठीण आहे. बापाचा निरोप लहान मूल आईला आपल्या बोबड्या शब्दात स्वतःला कळला असेल तसा सांगत असते. त्याचप्रमाणे पोथीतल्या शब्दांचा अर्थ आज आपल्याला सांगता येईल. ज्याच्याजवळ पैसा विपुल आहे त्याला श्रीमंत किंवा सावकार म्हणता येईल. ज्याच्याजवळ पुष्कळ विद्वत्ता आहे त्याला विद्वान म्हणता येईल. ज्याच्याजवळ शेत असेल त्याला शेतकरी म्हणता येईल. परंतु यापैकी कोणाला मोठा म्हणता येईलच असं नाही. ज्याच्याजवळ सर्व गुण एक समयावच्छेदे करून असू शकतील तोच खरा मोठा होय. सावकार श्रीमंत असेल पण कदाचित कंजूष असेल. विद्वान त्याच्या अंगी पुष्कळ विद्वत्ता असेल पण कदाचित गर्विष्ठही असू शकतो. आणि शेतकरी त्याच्याकडे खूप मोठं शेत असेल पण कदाचित त्याच्या अंगी देखील एखादा दुर्गुण असूच शकतो. सर्व गुण एका भगवंताच्याच ठिकाणी असू शकतात. म्हणून त्याला ज्या लोकांनी आपलासा केला तेच खरे मोठे बनतात आणि अशा लोकांना संत असं म्हणतात. आपण त्या संतांचं होऊन राहावं, त्यात आपलं कल्याण आहे असं ब्रह्मचैतन्य महाराज आपल्या बोधवचनातून आपल्याला तळमळीनं सांगतात. अत्यंत तळमळीशिवाय भगवंताचा योग शक्य नाही. पण संत समागम प्रारब्धानं होतो. समरीतीनं जाता आलं तर खरा समागम घडतो. पण आपला मार्गच विषम आहे. आमचा मार्ग असा विषम झालाय. संत गेले आत्मबुद्धीच्या मार्गाने आणि आपण आहोत देहबुद्धीच्या मार्गावरती. म्हणून संत जरी भेटले तरी त्यांचा समागम आपल्याला घडत नाही, कारण समरीतीनं आपल्याला त्यांच्यासोबत जाता येत नाही.
जग संतांशिवाय असणंच शक्य नाही. आम्हाला त्यांना ओळखता येत नाही इतकंच. संतांना भक्तीचं व्यसन असतं, ते नेहमी नामात असतात. भगवंताची वृत्ती किंवा प्रेम अव्यक्त असतं, पण नाम मात्र व्यक्त आहे. म्हणून नामातच खऱ्या अर्थाने संतांचं समागम आहे. गाय जशी वासरा मागून येते तसे संत नामामागून आलेच पाहिजेत. ते नाम घेणाऱ्याला धुंडाळीत येतील आणि त्यांच्या मागोमाग भगवंतही अर्थाच आलाच म्हणून समजा. ध्रुव बाळाची गोष्ट आपल्या सगळ्यांना माहिती आहे. ध्रुवाला त्याच्या सावत्र आईनं बापाच्या मांडीवरून खसकन खाली ओढला, त्याच्या दोन थोबाडीत दिल्या, त्याचा राजदरबारात अवमान केला. तो आपल्या आईकडे गेला. त्यावेळेला तिनं सांगितलं, बाळा, दुःख देवाला सांगावं आणि सुख देवाला मागावं. ध्रुवाने आईला विचारलं, आई, देव कुठे राहतो? तिनं सांगितलं, देव वनात राहतो. आणि ध्रुव देवाच्या शोधार्थ पायी पायी वनात निघाला आणि मुखाने देव देव असं म्हणू लागला. त्याला देवाचा कोणता नाममंत्र येत नव्हता. पण ध्रुवाची ही शुद्धचर्या पाहून, ध्रुवाची ही शुद्ध वागणूक पाहून त्याच्या पाठीमागे देवर्षी नारदांसारखे संत धावत आले आणि त्यांनी त्याला ओम नमो भगवते वासुदेवाय या द्वादशाक्षरी महामंत्राचा उपदेश केला. आणि त्या महामंत्राचा ध्रुव बाळाने जप केल्यानंतर साक्षात भगवंताचं सुद्धा वैकुंठातलं आसन डळमळीत झालं. गरुडावर ते बसून भगवंताला भरारी घेऊन ध्रुवाकरता अमृत कलश घेऊन यावं लागलं. महाराज सांगतात, गाय जशी वासरा मागून येते तसे संत नामा मागून आलेच पाहिजेत. ध्रुवाला धुंडाळीत ध्रुवासारख्या नामधारकाला शोधित संत त्याच्या मागोमागे येत असतात. आणि एकदा का संत आले की भगवंताला सुद्धा मग तिथे यावंच लागतं, असं श्री ब्रह्मचैतन्य महाराज आपल्याला सांगतात. आपण जर नाम घेतलं तर आपण नामधारक बनल्यानंतर संत आपल्याला सुद्धा धुंडाळीत येतील, आपल्याला शोधत येतील, आपल्याला संतांपर्यंत जायची गरज नाही. आणि एकदा का संत आपल्या जवळ आले आणि आपला आणि संतांचा समागम घडला की मग भगवंत सुद्धा तिथे आलाच पाहिजे याची अगदी खात्री बाळगा. विषयामध्ये धुंद असलेल्या आम्हाला पाहून संतांच्या मनात कालवा कालव होते हो, याची आपल्याला कल्पना सुद्धा येत नाही.
आपली बुद्धी आपल्याला साधना परत नेत नाही, आपली बुद्धी आपल्याला समाधानापर्यंत नेत नाही, तर दुसऱ्याची मदत अशा वेळेला आपण घेतली पाहिजे. आणि अशा वेळेला ज्यांची आपण मदत घेतो त्यांचं आपण ऐकलं पाहिजे. जर आपल्याला साधन व्यवस्थित करायचं असेल आणि जर आपल्याला समाधान मिळवायचं असेल तर आपल्याला साधू संतांची मदत घेतली पाहिजे. आणि साधू संतांची मदत घ्यायची म्हणजे मग ते जसं सांगतील तसं आपण ऐकलंच पाहिजे. संतांची प्रचिती पाहणं म्हणजे आपलं प्रपंचातलं काम मनासारखं होणं नव्हे. ज्या घटकेला आपलं चित्त शुद्ध होतं त्या घटकेला संतांची खरी प्रचिती येते. सत्संगतीने तुटती कुबुद्धी आणि satsang झाल्या बहुसाल सिद्धी, असं आपण म्हणतो सुभाषितातून. सत्संगती आपल्याला लाभली, सत्संगतीची आपल्यावर ते कृपा झाली, संतांची आपल्यावर कृपा झाली. कशाहून समजावं? आपल्या अंतःकरणातली कुबुद्धी नष्ट झाली पाहिजे, आपलं चित्त शुद्ध झालं पाहिजे, आपल्या चित्तातल्या विषय वासना संपून गेल्या पाहिजेत. अहो, त्या वाल्या कोळ्याला देवर्षी नारदांची संगती घडली आणि देवर्षी नारदांची त्याच्यावर ते कृपा झाली. पण केव्हा? जेव्हा त्याचं शुद्ध शुद्ध असं चित्त भगवंताला कळून आलं. वाल्याचा वाल्मिकी त्या क्षणी राहिला, वाल्याचा वाल्या कोळी तिथे राहिला नाही, तर वाल्याचा वाल्मिकी झाला. चित्त शुद्ध झालं म्हणजे संतांची खरी प्रचिती आली, संतांची खरी कृपा झाली. वाल्याची चित्तशुद्धी होऊन त्याचा वाल्मिकी ऋषी बनला. इथेच त्याच्यावर संत कृपा झाली आणि त्याला संतांची खरी प्रचिती आली. संतांची आज्ञा मानणं हेही प्रचिती येण्याचं लक्षण आहे, हेही प्रचिती येण्याचं साधन आहे. संतांची आज्ञा आपण ऐकतो, संतांची आज्ञा आपण श्रवण करतो, पण संतांची आज्ञा आपण आचरणात आणत नाही. संतांची आज्ञा प्रमाण मानणं म्हणजे संतांची आज्ञा आचरणात आणणं, आणि संतांची आज्ञा आचरणात आणली की संतांची प्रचिती आलीच म्हणून समजा. संतांचं अस्तित्व त्यांच्या देहात नसतं, त्यांच्या हातापायात नसतं, त्यांच्या या पंचमहाभूतात्मक शरीरात नसतं, तर संतांचं खरं अस्तित्व संतांच्या मुखातनं जी वचनं बाहेर पडतात त्या वचनात संतांचं अस्तित्व असतं. ब्रह्मचैतन्य महाराज म्हणतात, भगवंताच्या जिज्ञासेचा मार्ग आक्रमायला संतांनी सांगितला. संतांना जिज्ञासा मूळचीच असते, आपल्याला ती नाही. म्हणून भगवंताची जिज्ञासा उत्पन्न करणं भाग आहे.
रात्री सगळेजण झोपतात आणि सगळेजण झोपल्यावर जागल्या किंवा शिपाई जसा गस्त घालतो तद्वत साधू संत आम्ही झोपलेलो असताना, आम्ही गैरसावध असताना आम्हाला जागृत करीत असतात. आपण झोपी गेलो असताना ते आपली वृत्ती तपासत असतात. दिग्विजय करून जो आला त्याची आरती करायची असते. आपण ज्याकरता जन्माला आलो ते कारण फक्त संतच उमगले, म्हणून आपण संतांची आरती केली पाहिजे. कारण या जगावर खऱ्या अर्थाने विजय जर कोणी मिळविला असेल, खरे विश्वविजयी जर कोणी असतील तर ते माझे संत आहेत असं ब्रह्मचैतन्य महाराज सांगतात. अनुभवानं शहाणे झाले ते लोक संतच बनले असेही ब्रह्मचैतन्य महाराज म्हणतात. एका सत्पुरुषाशिवाय स्तुती कोणाला प्रिय नाही असं नाही. संतांजवळ निर्विषय चित्त असतं. एका सत्पुरुषाशिवाय स्तुती कोणाला प्रिय नाही असं नाही. सत्पुरुषांना स्वतःची स्तुती केलेली आवडत नाही. बाकीचे जे लोक सामान्य पुरुष असतात त्यांना मात्र स्तुती आवडते, पण साधू संतांना त्यांची जर कोणी स्तुती केली तर मग मात्र ते आवडत नाही. साधू संत म्हणतात, अरे स्तुती करायची असेल तर ती एका भगवंताची करा. कान्होपात्रा नावाची गणिका पांडुरंगाची मोठी भक्त होती आणि ती पांडुरंगाच्या राऊळामध्ये ज्या वेळेला राहू लागली, पांडुरंगाची सेवा करू लागली, तर तिचं ते सौंदर्य पाहून, तिचं ते अप्रतिम लावण्य पाहून येणारी जाणारी मंडळी भुलून जायची. त्यावेळेला कान्होपात्रा त्यांना म्हणायची, अरे हे माझ्या शरीराचं सौंदर्य आज आहे, उद्या नाही, पण साऱ्या जगाचा जो सुंदर तिथे विटेवर ते उभा आहे, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, त्याच्याजवळ तुम्ही आपलं चित्त न्या, त्याचं नाम तुम्ही मुखात घ्या, म्हणजे तो साऱ्या विश्वाचा सुंदर तुम्हाला देखील सुंदर बनवेल. संतांना त्यांची स्तुती केलेली कोणी आवडत नसते. संतांचं चित्त असं निर्विषय झालेलं असतं. आपण देखील संतांचं समागम करावा, संतांनी सांगितलेली आज्ञा प्रमाण मानावी आणि आपलं देखील चित्त निर्विषय करून घ्यावं असं श्री ब्रह्मचैतन्य महाराज सांगतात. जडीबुटीवाल्याजवळ एक काळी गोळी असते, ज्याच्या अंगात विष भिनलंय अशा माणसाच्या जखमेवर ते ती गोळी नुसती ठेवतात आणि मग ती गोळी काय करते तर शरीरात गेलेलं सगळं विष शोषून घेतले आणि नंतर ती गोळी धुतली की पुन्हा पूर्ववत होते.
त्याप्रमाणे सत्पुरुषांच्या सहवासात, सत्पुरुषांच्या संगतीत आपलं पाप शोषून घेतलं जातं आणि पुन्हा सत्पुरुष शुद्ध ते शुद्धच राहतात. म्हणून सत्पुरुषांना, साधू संतांना शरण गेलं पाहिजे. श्री ब्रह्मचैतन्य महाराज सत्संगतीचं हे असं महत्त्व आपल्याला पोटतिडकीनं सांगतात. आपल्याला साधू संत शोधत जायची गरज नाही. आपल्याला साऱ्या संतांचे संत, साऱ्या सत्पुरुषांचे सत्पुरुष सद्गुरू म्हणून श्री ब्रह्मचैतन्य महाराज लाभलेत. त्यांनी अत्यंत सोपं, केव्हाही कुठेही अगदी सहज करण्यासारखं नामाचं सोपं साधन तुमच्या आमच्या हातात दिलं. ते नामाचं साधन जर आपण केलं आणि त्यांची आज्ञा जर प्रमाण मांडली तर आपल्यावर निश्चित ते कृपा करतील, आपली चित्तशुद्धी होईल आणि भगवंत आपल्याला भेटल्याशिवाय राहणार नाही. एवढं अभिवचन श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या या चरित्रातून आपल्याला प्रेरणा रूपानं मिळत राहतं. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं हे चरित्र चिंतन, त्यांनी सांगितलेली ही शिकवण आपण क्रमशः पाहतो आहोत, अशीच पुढे पाहत राहणार आहोत. सगळ्यांना विनंती आहे की सगळ्यांनी हे gurukul shiksha यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे यानंतर येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होईल. या अगोदरचे सगळे भाग जर तुम्हाला पाहायचे असतील तर आपल्या या यूट्यूब चॅनलवरच्या श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या प्लेलिस्टमध्ये जा आणि अगदी पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सगळे भाग क्रमशः ऐका. या प्लेलिस्टची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. सगळ्यांपर्यंत हे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे महाराजांचं चरित्र, महाराजांची शिकवण अनेकांपर्यंत पोहोचेल. एवढी अगदी कळकळीची विनंती तुमच्या सगळ्यांच्या पायाजवळ ठेवतो. आज इथे थांबूयात. उद्या पुन्हा याच वेळेला महाराजांच्या चरित्र चिंतनाकरता उपस्थित होऊयात. तोपर्यंत सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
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 देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.